गणेशोत्सवाला पुण्यातल्या राजकारणाची बालवाडी म्हणतात. सार्वत्रिक धारणा आहे की गणपती मंडळाचे कार्यकर्ते टपोरे असतात. गणपती मंडळांमध्ये सुशिक्षित कार्यकर्ते मोठ्या संख्येनं आहेत. कुठलाही उत्सव जगातला हा वाद्यांशिवाय, आवाजाशिवाय, गोंगाटाशिवाय होऊ शकतो का? तुम्ही कितीही प्रचार करा सोशल मीडियाच्या माध्यमातून, पण जोपर्यंत हार्ट टू हार्ट कनेक्शन नाही तोपर्यंत त्या प्रचाराचा उपयोग होत नाही. आणि त्यामुळं स्थानिक पातळीवरती सक्रिय का असलेले कार्यकर्ते लोकांना भेटणारे ह्यांचं महत्व निरंतर राहणार आहे. गणेशोत्सव ही एक ऑटोनॉमस प्रक्रिया आहे, राजकारण त्याच्यावर प्रभाव नाही टाकू शकत.
नमस्कार, the politics मध्ये सगळ्यांचं स्वागत. आज आपण गणेशोत्सव आणि राजकारण या विषयावर बोलणार आहोत. गणेशोत्सव आणि राजकारण याचा अगदी जवळचा संबंध आहे, हे तर सगळ्यांना माहितीच आहे. असं सांगितलं जातं, आताचे अनेक नगर नगरसेवक, आमदार, खासदार असे अनेक जण गणेश मंडळाचे आधी कार्यकर्ते होते, अध्यक्ष होते, नंतर ते राजकारणात आले. या विषयावर बोलण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत दिनेश थिटे. त्यांनी गणपती आणि राजकारण या विषयामध्ये पीएचडी केलेली आहे. सर, आपलं the politics मध्ये खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद.
सर, तुम्हाला गणपती आणि या विषयावर तुम्ही अभ्यास करत होता, तुमची पीएचडी आहे त्यामध्ये, तेव्हा तुम्हाला काय दिसलं, तुमची निरीक्षणं काय होती?
माझा अभ्यासाचा फोकस पुण्यातल्या राजकीय प्रक्रियेचा अभ्यास करण्याचा उद्देश होता माझा. आणि राजकारणामध्ये तुमच्या हाताशी सामाजिक शक्ती असायला लागते, सोशल पॉवर, आणि त्याच्यासाठी लागणारं सामाजिक संघटन कसं होतं असं मला अभ्यास करायचा होता. सामान्यतः राजकारणामध्ये ही सामाजिक शक्ती ही राजकीय ऍक्टिव्हिटीमधून निर्माण होती, चळवळी, आंदोलन, मोर्चे, विविध कार्यक्रम, जनसंपर्क यात. पण समाजामध्ये या राजकारणाबद्दलचे थोडीशी उदासीनता निर्माण झाल्यामुळं राजकीय राजकीय ऍक्टिव्हिटी कमी होत गेल्या. पण गणेशोत्सवासारख्या धार्मिक सांस्कृतिक उत्सवात मात्र लोकांची मोठ्या प्रमाणावर गर्दी होती. अनेक गणपती मंडळ आहेत, त्याच्यामध्ये तरुण मंडळी एकत्र येतात, उत्सव साजरा करतात आणि त्याच्यातून एक सामाजिक संघटन निर्माण होतं. पुढे त्याच्याच आधारे राजकीय नेते उदयाला येतात. तर ही प्रक्रिया कशी आहे याचा मला अभ्यास करायचा होता, म्हणून मी पुण्यातला गणेशोत्सव आणि राजकारण असा विषय निवडला. राज्यशास्त्रामध्ये पीएचडी साठी त्या आधारे प्रबंध मी सादर केलेला आहे. त्याच्यामध्ये मला आढळलं, तुम्ही मगाशी म्हणलात तसं, की गणेशोत्सवाच्या माध्यमातनं, गणपती मंडळांच्या माध्यमातनं अनेक राजकीय नेते पुण्यामध्ये उदयाला आलेले आहेत.
आणि सुरेश कलमाडींसारखा मोठा नेता, जे खासदार होते, केंद्रीय मंत्री होते, ते स्वतः गणेश मंडळाचे त्या पद्धतीचे कार्यकर्ते नसले तरी त्यांनी पुण्यामध्ये पुणे फेस्टिवल हा गणपतीच्याच अनुषंगानं एक उत्सव साजरा करायला सुरुवात केली. गणेशोत्सवाच्या माध्यमातून राजकीय नेतृत्वाला जनसंपर्काची चांगली संधी मिळते, लोकांच्या समोर चांगल्या रीतीनं प्रतिमा निर्माण करता येते, तरुण कार्यकर्त्यांचं नेटवर्क निर्माण होतं. गणेशोत्सवाच्या निमित्तानं लोकांना लोकांशी कसं बोलायचं, त्यांना कसं भेटायचं, सगळ्यांनी एकत्र येऊन एखादी कृती कशी करायची, निधी संकलन कसं करायचं, त्याच्यामध्ये काय काय अडचणी येतात, या सगळ्याचा एक चांगला अनुभव मिळतो. आणि त्यामुळं कार्यकर्ता घडण्याची प्रक्रिया गणेश मंडळाच्या माध्यमातून जरूर होते. तुम्ही ऐकलं असेल की गणेशोत्सवाला पुण्यातल्या राजकारणाची बालवाडी म्हणतात, तरी नक्कीच बालवाडी आहे. फक्त त्याची एक दुसरी बाजू अशी आहे ज्याची किती चर्चा होती मला माहिती नाही, की ही बालवाडी आहे पण ती बालवाडीच आहे. जसं एखाद्याला उच्च शिक्षण घ्यायचं असेल तर तो कायमस्वरूपी बालवाडीत शिकत राहून तो घेऊ शकत नाही. तसं गणेश मंडळातनं बेस तयार झाल्यानंतर त्या राजकीय कार्यकर्त्याला निव्वळ जी प्युअर पॉलिटिकल प्रोसेस आहे त्याच्यामध्ये पुढे सरकणं, महापालिकेचं राजकारण करणं हे आवश्यक असतं. त्या दिशेनं जे काम करतात ते मग त्या पद्धतीनं विकसित होत जातात. जे केवळ गणपती मंडळापुरते राहतात ते मग नगरसेवक सुद्धा निवडून येणं अवघड होतं असं मला वाटतं.
गणेशोत्सव मंडळातून राजकारणी तयार होण्याचं प्रमाण किती आहे आणि ते कोणत्या शहरांमध्ये तुम्हाला जास्त आढळून येतं?
माझा अभ्यासाचा फोकस हा पुण्यातला गणेशोत्सव असा होता, त्यामुळे मी पुण्याबद्दल बोलीन. तुम्ही प्रमाण विचारलं तर साधारणपणे पन्नास टक्के कार्यकर्त्यांनाच राजकारणात इंटरेस्ट असतो, म्हणजे नेता होणं फार पुढचा टप्पा आहे. गणेश मंडळामध्ये त्या त्या परिसरातले अनेक प्रतिष्ठित उत्साही तरुण येतात, उच्च शिक्षित असतात, ते त्यांच्या त्यांच्या व्यवसायात चांगले सेटल झालेले असतात, नोकरी करत असतात चांगल्या रीतीने, आणि सगळ्यांच्या सोबत एक उत्सव साजरा करण्यासाठी ते त्या मंडळात येतात, मंडळात काम करतात, मंडळाची जबाबदारी पण पार पाडतात, परंतु त्यांना राजकारणात इंटरेस्ट नसतो. असा मोठं प्रमाण आहे. म्हणजे शंभर जण जर मंडळाच्या माध्यमातून सार्वजनिक गणेशोत्सवामध्ये सक्रिय होत असतील तर त्यातले जेमतेम तीस चाळीस टक्के कार्यकर्ते हे राजकारणाबद्दल इंटरेस्टेड असतात. त्याच्यातलेही थोडे राजकारणात म्हणजे महापालिकेच्या राजकारणात जातात, कारण स्थानिक पातळीवरती नगरसेवक म्हणून निवडून येण्यासाठी गणपती मंडळाच्या माध्यमातून जो एक सोशल बेस तयार होतो त्या कार्यकर्त्याचा, तो त्याला चांगला उपयोगी पडतो. तुम्ही आमदार म्हणाल, खासदार म्हणाल तर तिथं मंडळाची मर्यादा येते, कारण विधानसभेचा मतदारसंघ साधारणपणे सव्वा तीन लाख मतदारांचा असतो आणि लोकसभेची तर ती संख्या अठरा वीस लाखापर्यंत जाते आणि त्यामुळे एक गल्लीतलं मंडळ त्याचा प्रभाव कुठपर्यंत पडेल तर त्याची मर्यादा असते. सर्वसाधारणपणे गणेश मंडळांचा प्रभाव हा त्या परिसरापुरता, गल्लीपुरता, सोसायटीपुरता जास्त असतो आणि त्यामुळे त्याचा एक प्रकारे परिणाम म्हणू, हस्तक्षेप म्हणू, हा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये होतो. आणि पुण्याच्या अभ्यासाच्या आधारे मी असा अंदाज नक्कीच वर्तवू शकतो की ठिकठिकाणी, अगदी कराड सारखं शहर असो, कोल्हापूर असो, तुम्हाला स्थानिक पातळीवर राजकारण करणारे, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या राजकारणात गुंतलेले राजकारणी हे गणपती मंडळांमध्ये सक्रिय असल्याचं दिसेल. साधारणपणे चाळीशी पर्यंत गणपती मंडळात काम करतात आणि नंतर ते त्यांची पुढची पिढी मंडळात येते आणि ते एकतर सामाजिक कामातनं रिटायर होतात किंवा मग राजकारणात पुढे जातात, असं मला ट्रेंड आढळलेला आहे. तरुण मंडळी मंडळात असतात. फार कमी मंडळांमध्ये चाळीशी मुलं उलटल्यानंतरही कार्यकर्ते सक्रिय राहतात असं दिसलं.
सर, गणेशोत्सव मंडळातून आलेला राजकारणी आणि इतर राजकारणी यांच्या स्वभावात किंवा अप्रोचमध्ये काही फरक दिसतो का तुम्हाला?
हा, याच्यात नक्कीच फरक आहे. काय होतं की गणपती मंडळ हे जरी गणेश या हिंदू देवताच्या उत्सवासाठी बनत असलं तरी त्याचं स्वरूप हे केवळ धार्मिक, मर्यादित संकुचित धार्मिक असं नाहीये. तुम्हाला पुण्यातच मुसलमान धर्मातले अनेक कार्यकर्ते गणपती मंडळात सक्रिय दिसतील, तुम्हाला पारशी दिसतील, तुम्हाला नवबौद्ध समाजाचे कार्यकर्ते दिसतील, अगदी कॅथोलिक ख्रिश्चन सुद्धा कार्यकर्ते त्याच्यामध्ये असतात. आणि हा गणपती उत्सव हा सगळ्यांना एकत्र घेणारा, जात भेद पंथ सगळं विसरून सगळ्यांना उत्साहानं आनंदानं एका प्लॅटफॉर्मवर आणणारा उत्सव असल्यामुळं त्याच्यातून जे कार्यकर्ते डेव्हलप होतात त्यांचा स्वाभाविकपणे दृष्टिकोनही तसा व्यापक होतो. आणि एकीकडे हे धर्माचा आहे अंश त्याच्यामध्ये शंभर टक्के आहे, कारण तो शेवटी आपण आरती म्हणतो, हा धार्मिक भाग झाला. पण त्याची जी सर्वसमावेशकता आहे आणि त्याचा जो व्यापक संपर्क आहे, ज्याला सर्वव्यापी सर्वस्पर्शी, भले तो गल्लीपुरता असेल पण तुम्ही प्रॅक्टिकली प्रत्येक घरात जाता वर्गणी मागायला, प्रसाद प्रत्येक घरात नेऊन देता, गणपती उत्सवाच्या कार्यक्रमामध्ये निमंत्रण सगळ्यांना दिलं जातं, सगळेजण अपेक्षित असतात त्याला, त्यातले बरेचसे जण त्यात येतात. आणि हा जो सर्वव्यापी सर्वस्पर्शी सहभाग आहे, त्यातून जो निर्माण होणारा संपर्क आहे, त्यामुळे गणेशोत्सवाच्या माध्यमातून तयार होणाऱ्या कार्यकर्त्याला तो एक व्यापक दृष्टिकोन आलेला असतो. केवळ एखाद्या विशिष्ट विचारासाठी वाहून घेऊन त्या चळवळीत काम करत कार्यकर्ता पुढे आला तर त्याला कदाचित या वास्तवाचं भान येणार पण नाही. म्हणजे आपल्या भोवतालचे लोक कसे राहतात, त्यांचं जीवनमान कसं आहे, त्यांचं आर्थिक परिस्थिती काय आहे, त्यांच्या आवडीनिवडी काय आहे, हे जे एक्सपोजर मिळतं आपल्याच परिसराची आपल्याला खूप चांगल्या रीतीने ओळख होते. हे गणेशोत्सवाचं वैशिष्ट्य आहे. आणि त्याचं आपल्या राजकारणामध्ये, या भारतीय राजकारणामध्ये इतकी विविधता, व्यापकता समाजात असताना आणि खूप मोठी संख्या मतदारांची असताना त्याचा नक्कीच उपयोग होतो. एकारलेल्या भूमिकेनं भारतात कधीच राजकारण यशस्वी होऊ शकत नाही हे आतापर्यंत सिद्ध झालेलं आहे. तर त्याच्यामुळं सर्वांना सोबत घेऊन जाणं हे जे गणेशोत्सवामध्ये तो कार्यकर्ता शिकतो, आणि मुख्यतः शिकण्यापेक्षा त्याला जे एक समाजाचं दर्शन घडतं, म्हणजे असं पहा की एखादा तरुण मुलगा आहे, तो त्याच्या कुटुंबामध्ये सगळ्यांच्या सोबत राहिला आहे, लहानाचा मोठा झाला आहे, त्याला त्या परिसराची सगळी ओळख असेलच असं नाही, भले त्या तो त्या परिसरात पंधरा वीस वर्ष राहिलेला असला. जेव्हा तो प्रत्यक्ष मंडळात काम करतो, इतर मुलांच्या सोबत काही रात्री तिथं मंडळासाठी जागतो, वर्गणी गोळा करतो, तेव्हा तो त्या संवादातून त्याला जी एक दृष्टी प्राप्त होती ती केवळ राजकारण नाही, एकूणच आयुष्यासाठी त्याला एक व्यापक दृष्टिकोन देतं. आणि त्याच्यामुळे स्वाभाविकपणे सार्वजनिक गणपती मंडळ असो किंवा अशा पद्धतीचं कुठलीही स्थानिक पातळीची समावेशक कृती असो, त्याच्यातून ती जी दृष्टी प्राप्त होते ती लोकशाही, संसदीय लोकशाहीच्या राजकारणात नक्कीच जास्त उपयुक्त असते.
सर, निवडणुकीसाठी म्हणा किंवा इतर गोष्टी इतर गोष्टीसाठी म्हणा, कार्यकर्ते हे गणेशोत्सवातून मिळवतात किंवा तिथल्या कार्यकर्त्यांचा आणि राजकारण्यांचा जवळचा संबंध असतो हे आपल्याला माहित होतं. पण आजचा जो राजकीय प्रचार आहे तो हायटेक झालाय, एजन्सी ड्रिव्हन झालाय, त्यामुळे राजकारण्यांना गणेशोत्सव गणेशोत्सवातून मिळणाऱ्या कार्यकर्त्यांची गरज आत्ता उरली आहे का, की आजच्या काळातही गणेशोत्सवाचा कार्यकर्ता तितकाच महत्वाचा आहे राजकारण्यांसाठी?
असं आहे की तुमचा जो प्रश्न आहे ना, त्याचं उत्तर देण्यासाठी मी थोडं जरा वेगळा संदर्भ सांगतो, म्हणजे हा तुमच्या प्रश्नाचं उत्तर त्याच्यातून स्पष्ट होईल. आज राजकारणामध्ये टेक्नॉलॉजीचं महत्व वाढलेलं आहे, सोशल मीडियाचं महत्व वाढलेलं आहे, या यातून निर्माण होणाऱ्या संवादाचं, संपर्काचं महत्व वाढलेलं आहे, शंभर टक्के खरं आहे. पण आपण हे एक वास्तव ध्यानात घ्यायला पाहिजे की की याच्यातून पूर्णपणे राजकारण करता येत नाही. तुम्ही कितीही प्रचार करा सोशल मीडियाच्या माध्यमातून, पण जोपर्यंत हार्ट टू हार्ट कनेक्शन नाही, समोरच्या माणसाला तुमच्याबद्दल खात्री वाटत नाही, तोपर्यंत त्या प्रचाराचा उपयोग होत नाही. असं जर सोशल मीडियाच्या माध्यमातून राजकारण करता येत आलं असतं तर अनेक सोशल मीडिया इन्फ्लुएन्स इन्फ्लुएन्सर्स हेच आमदार खासदार झालेले तुम्हाला बघायला मिळाले. मी नाव घेणार नाही, पण उत्तर भारतातला एक पक्ष आहे, त्यांनी उत्तर प्रदेशमध्ये एकदा पूर्ण बहुमत मिळून पण राज्य केलेलं आहे. ते कुठंच नसतात सोशल मीडियात फारसे, पण त्यांना चांगली मतं मिळालेली आहेत आणि त्यांनी यश मिळवलेलं आहे. दुसरीकडं सोशल मीडियामध्ये प्रभावी असलेला दिल्लीतला एखादा पक्ष, त्यांचे नेते त्याच्यात सोशल मीडियाच्या बाबतीत स्मार्ट आहेत आणि त्याचा ते चांगल्या रीतीने उपयोग करतात, पण म्हणून ते काही फार मोठा पक्ष होऊ शकले असं भाग नाही.
राजकारणात यश मिळण्यासाठी सामाजिक संघटन अत्यंत महत्वाचं असतं. संवाद संपर्क फार महत्वाचा असतो. हायटेक असणं किंवा सोशल मीडिया, नव्या टेक्नॉलॉजीचा वापर करणं हे त्या संवाद संपर्काला मदत करतं. पण तुम्ही लोकांना भेटणार नाही, त्यांचे प्रश्न सोडवणार नाही, त्यांच्या सुखदुःखात सहभागी होणार नाही, तर तुम्ही सोशल मीडियावरनं, हायटेकवरनं किती लाख प्रचार करा, फारसा उपयोग होणार नाही. आणि मग आता एकदा हे ध्यानात घेतलं की मग ग्राउंड लेवलवरती लोकांशी थेट संपर्क असलेले, एकमेकांना रोज नेहमी भेटणारे, चेहरे पाहणारे, निश्चित कृती करणारे हे कार्यकर्ते मग किती उपयोगी आहे? शंभर टक्के उपयोगी आहे. आणि त्यामुळं टेक्नॉलॉजीचा वापर वाढला म्हणून स्थानिक पातळीवर कार्यकर्ते, काम करणारे कार्यकर्ते, आपण केवळ गणेशोत्सवापुरतं मर्यादित नको राहिलं. गणेशोत्सव यातलं ठळक स्पष्ट उदाहरण आहे. तुम्ही असं पाहिलं असेल की गणेशोत्सव साजरा होतो त्या काळात इतर राजकीय ऍक्टिव्हिटी जवळपास ठप्प झालेल्या असतात, कारण तिकडे जे काम करतात ते तिकडे सक्रिय झालेले असतात, तो सगळी तो फोर्स इकडं वळलेला असतो. आणि त्यामुळं असं म्हणूया की स्थानिक पातळीवरती सक्रिय का असलेले कार्यकर्ते लोकांना भेटणारे, ह्यांचं महत्व निरंतर राहणार आहे. तुम्ही किती तंत्रज्ञान आणा, हायटेक व्हा, त्यांना त्यांना तुम्हाला त्यांच्याशी संपर्क साधायला सोपं सोपं जाईल. पण तुमच्या संवादामध्ये जिवंतपणा नसेल, आत्मीयता नसेल तर पुढे काय होणार नाही. आणि ती आत्मीयता केवळ व्हॉट्सअपवर मेसेज पाठवून होत नाही, माणसाला प्रत्यक्ष भेटावं.
सर, तुम्ही सुरुवातीला उल्लेख केला की पीएचडी करताना, या विषयावर पीएचडी करताना तुम्ही अनेक सॅम्पल गोळा केले होते, अनेक कार्यकर्त्यांना भेटला होता, तिथं प्रश्न विचारले होते. त्यात तुम्ही एक असा पण प्रश्न विचारला, तुम्ही उल्लेख केला म्हणून विचारतोय की कार्यकर्ते किती शिकलेले आहेत, अशी एक प्रश्नावलीमध्ये तुम्ही प्रश्न होता, तर त्याची उत्तर काय तुम्हाला मिळाली?
हम्म. तर एक सर्व सार्वत्रिक धारणा आहे की गणपती मंडळाचे कार्यकर्ते टपोरी आहेत. मी त्या मताशी बिलकुल सहमत नाही, पण एक सर्वसाधारण मध्यमवर्गीय मानसिकता तशी झालेली आहे म्हणून मी सांगितलं. मला असं अभ्यासात आढळलं की गणपती मंडळाचे कार्यकर्ते चांगले शिकलेले असतात, उच्च शिक्षित असतात, पदवीधर असणं ही सामान्य बाब आहे त्यांच्यासाठी. ते एकतर शिकलेले असतात किंवा महाविद्यालयात शिकत असतात. अगदी डॉक्टर झालेले, इंजिनियर झालेले, प्रोफेशनल्स, व्यापारी असे पण कार्यकर्ते मंडळामध्ये कार्य करत असतात. अं, काही मंडळांचे कार्यकर्ते जर फारसे शिकलेले नसतील तर त्याच्यावरून असं सार्वत्रिक निष्कर्ष काढणं बरोबर होणार. मी जे एकशे पंचेचाळीस मंडळांचं, म्हणजे पुण्यामध्ये, पुणे महान शहरामध्ये अडीच हजार मंडळ त्यावेळी होती मी जेव्हा अभ्यास केला त्या काळात, तर त्याच्या सहा टक्के सॅम्पल घेऊन मी त्याचा अभ्यास केला होता. तर मला असं आढळलं की गणपती मंडळांमध्ये सुशिक्षित कार्यकर्ते मोठ्या संख्येनं आहेत, ते आनंदानं उत्साहानं गणेशोत्सव साजरा करतात. फक्त मगाशी मी तुम्हाला सांगितलं तसं कमी लोकांना राजकारणामध्ये इंटरेस्ट असतो. किंबहुना असं पण होतं की वेगवेगळ्या राजकीय विचारांचे स्थानिक कार्यकर्ते एकत्र येऊन उत्सव साजरा करतात, त्यावेळी ते त्यांच्या डोक्यातलं राजकारण बाजूला ठेवतात आणि शेजारी म्हणून, मित्र म्हणून सोबत काम करतात.
सर, आता एक पॉलिटिकल प्रश्न विचारतो, तो कदाचित जास्त राजकीय असेल, पण राष्ट्रवादी आणि काँग्रेस यांच्या काळातला गणेशोत्सव आणि हिंदुत्ववादी जे पक्ष आहेत भाजप आणि शिवसेना यांच्या काळातला गणेशोत्सव यामध्ये तुम्हाला काही फरक दिसतो का?
हा,
काय ऑब्झर्वेशन्स आहेत तुमचे?
असं आहे की गणेशोत्सव ही एक ऑटोनॉमस प्रक्रिया आहे, स्वायत्त प्रक्रिया आहे. राजकारण त्याच्यावर प्रभाव नाही टाकू शकत. टाकलं तर तेच राजकारणावर प्रभाव टाकतं. एवढी त्याचा पसार आहे आणि त्याचं जनमानसामध्ये मूळ घट्ट धरलेलं आहे आणि त्याच्यामुळं कोणता राजकीय पक्ष प्रभावी होतो त्यानुसार त्या काळातला गणेशोत्सव बदलतो का? तसं घडत नाही. उलट राजकीय पक्षांना गणेशोत्सवाशी आणि त्यातल्या व्यापकतेशी जुळवून घ्यायला लागतं असं दिसलेलं आहे. आणि साधारणपणे हे अठराशे त्र्याण्णव ला पुण्यात गणेशोत्सव सुरू झाला देशातला सार्वजनिक गणेशोत्सव. म्हणजे लोक घरात गणपती बसवण्याची पद्धत त्यापूर्वीपासूनही होती, शेकडो वर्षांची जुनी होती. घरांमध्ये, वाड्यांमध्ये, किल्ल्यांमध्ये गणपती बसवले जायचे, उत्सव साजरा व्हायचा, लोक गणपतीचं विसर्जन करायचे. सार्वजनिकरित्या सामूहिकपणे गणपती बसवणं ही घडामोड अठराशे त्र्याण्णव ला सुरू झाली. तेव्हापासून आतापर्यंत असंच झालेलं आहे. म्हणजे त्या त्यावेळच्या राजकीय प्रक्रियेनं त्याला काही प्रभावित नाही केलेलं. त्याची स्वतःची गती आहे, स्वतःची दिशा आहे. त्या त्या काळातल्या घडामोडींचा त्याच्यावरती तुम्हाला थोडं प्रतिसाद त्याच्यात दिसेल, पडसाद उमटलेले. म्हणजे एखाद्या देशात मोठी घटना घडली तर मग तुम्हाला गणपती मंडळांचे देखावे त्या पद्धतीचे दिसू शकतात, असा फरक पडतो. समजा वर्ल्ड कप जिंकला क्रिकेटचा तर तुम्हाला कुठेतरी वर्ल्ड कपचा देखावा दिसू शकतो, अशा पद्धतीचं. कारण ती तरुण मंडळी असतात आणि त्या त्यावेळच्या घटना घडामोडींचा त्यांच्यावर परिणाम होतो. पण कुठली राजकीय शक्ती त्याला प्रभावित करू शकेल असं मला वाटत नाही. तर त्याच्यामुळं राज राजकारणातले प्रभावी घटक बदलले तर गणेशोत्सव बदलला का असं आपल्याला नाही, कारण ते वेगळंच आहे ते.
सर, आजच्या गणेशोत्सवाला काहीसं नकारात्मक स्वरूप आलंय, ते आत्ताच्या गोंगाटामुळं किंवा त्या मांडवाच्या होणाऱ्या ट्रॅफिकमुळं, लेझर, ध्वनी प्रदूषण या गोष्टींमुळं काहीसं नकारात्मक स्वरूप आलंय. या सगळ्याला राजकारणी जबाबदार आहेत का आणि ते कसे आहेत? म्हणजे असं म्हणलं जातं की या सगळ्या गोष्टींना राजकारण्यांचा अभय असतं म्हणून त्यांना ती मोकळीक असते.
आज गणेशोत्सवाबद्दल ज्या तक्रारी केल्या जात आहेत ना, त्या अठराशे त्र्याण्णव ला गणेशोत्सव सुरू झाल्यानंतरही होत.
अमरेंद्र गाडगीळ यांनी श्री गणेश कोश संपादित केलेला आहे, त्याच्यामध्ये त्याविषयीची माहिती आहे आणि लोकमान्य टिळकांनी त्या संदर्भात लिहिलेलं आहे. त्यामुळं गणेशोत्सवाबद्दलच्या या ज्या समा का सामूहिक तक्रारी आहेत की त्याच्यामध्ये गोंधळ असतो, गोंगाट असतो, त्यामुळे ही समस्या निर्माण होते, ती समस्या निर्माण होते, तर या त्यावेळेपासून आहे, त्या काही फार नवीन नाही. आता ज्या नवीन गोष्टी झालेल्या आहेत आणि त्या त्या मात्र थोड्या चिंता करण्यासारख्या आहेत माझ्यासारख्याला वाटतात. पूर्वी ही जी साधनं आहेत डीजे, डॉल्बी, ती नव्हती, इतका कर्कश आवाज नव्हता. आता तो वाढलेला आहे. लेझरचा वापर, त्याचा डोळ्याला त्रास होतो, तो प्रकार आहे. आणि त्याच्या बाबतीत सरकारनं काही <clears throat> म्हणजे खरं तर कोर्टानं निर्बंध घातलेले आहेत, रात्री लाऊडस्पीकरचा आवाज करता येत नाही, तो व्हॉल्यूम असावा वगैरे, तो बऱ्यापैकी पाळला जातो. पण या ज्या गोष्टी आहेत त्या त्याच्या बाबतीत त्या संबंधित यंत्रणांनी जर अधिक प्रभावीपणे काम केलं तर ते सुटू शकतात, तो काही न सुटण्यासारखा प्रश्न नाही. आता विषय असा की राजकारण्यांमुळे ह्याला असं स्वरूप आलं का? मुळात असं स्वरूप म्हणतो आपण तेव्हा ते क्वालिफाय करायला पाहिजे. मगाशी मी म्हटलं तसं गणेशोत्सव सुरू झाला तेव्हापासूनच समाजातल्या काही घटकांना तो आवडलाच नव्हता. म्हणजे जे रूढीवादी होते त्यांना असा राग आला होता की आमच्या घरातला देव यांनी रस्त्यावर का आणला टिळकांनी, म्हणून त्यांचा विरोध. जे सुधारक होते म्हणजे इंग्रजी विद्येनं प्रभावित झालेले होते त्यांचा अशा धार्मिक घडामोडीला विरोध, अन्य धर्मीय होते त्यांचाही विरोध होता. आणि त्याच्यामुळं त्या पद्धतीच्या तक्रारी मला आश्चर्य वाटलं त्याबद्दल वाचताना की लोकमान्य टिळकांनी एका ठिकाणी म्हटलेलं आहे की गणपती बघण्याच्या उत्साहामध्ये बायकांना घाई झाली म्हणून भात कच्चा राहिला, असेच आता तक्रारी करायच्या राहिले. आणि त्याच्यामुळे गणेशोत्सवाबद्दल कुरकुर करणं, तक्रारी करणं हा काही नवा प्रकार नाही, तो त्यावेळेपासून चालत आलेला. थोडंसं काय झालेलं आहे की आपण ही गोष्ट ध्यानात घ्यायला पाहिजे. दुर्दैवानं आपल्या समाजामध्ये एक दोन गट पडलेले आहेत. एक मोठा गट असा आहे की तो रस्त्यावरती उत्सव साजरा करतो, तो फार मोठा एखाद्या समुद्रासारखा आहे, त्यांचं स्वतःचं डायनॅमिक्स आहे आणि तो या भारतीय परंपरा, भारतीय मानसिकता ह्याच्याशी अस्सलतेनं जोडलेला आहे. एक दुसरा छोटा गट आहे जो ह्याच्यापासून थोडा दुरावलेला आहे. माझ्यासारखे महाविद्यालय, विद्यापीठ हे शिक्षण घेतलेले आणि त्यामुळे थोडा दृष्टिकोन बदललेले लोक आहेत, ते त्याच्यापासून दुरावले असल्यामुळे त्यांना ते ते सगळा गोंगाट गोंधळ वाटतो. पण मला तुम्हीच सांगा की कुठलाही उत्सव जगातला हा वाद्यांशिवाय, आवाजाशिवाय, गोंगाटाशिवाय होऊ शकतो का?
एखाद्या लग्नाला आपण गेलो आणि तिथं चिडीचूप शांतता हवी, हवी आहे असं म्हटलं तर बरोबर होईल का? तिथं मंगलवाद्य वाजत असणार, लहान मुलांचा गोंगाट चालू असणार, मोठ्यांच्या गप्पा चालू असणार, बायकांचं खिदळणं चालू असणार, पण त्याला तर आनंदाचा क्षण मानतात ना. तसं गणेश उत्सव आहे ना, तो उत्सवामध्ये आवाज होणार आणि त्याच्यामुळे गणेशोत्सवाला वाईट वळण आलेलं आहे अशा स्वरूपाचं चर्चा करण्यापूर्वी आपण वाईट म्हणजे काय म्हणतोय, कशाला वाईट म्हणतोय, तर थोडं क्वालिफिकेशन केलं तर बरं होईल. आणि त्याच्यामुळे त्याला राजकारण्यांमुळे वाईट वळण आलं का असा पुढचा विचार करण्यापूर्वी मुळात वाईट म्हणजे काय ह्याचंच क्वालिफिकेशन करायला पाहिजे असं मला वाटतं. राजकारण्यांच्या बाबतीत मी एवढंच म्हणेन की अं, गणेशोत्सव हा राजकीय प्रक्रियेमध्ये वेगळ्या पद्धतीने हस्तक्षेप करतो, त्याचा तसा उद्देश नाही, मंडळात काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचा तसा इंटरेस्ट नसतो, पण त्याचा स्वाभाविकपणे ती इतकी मोठी शक्ती निर्माण झाल्यानंतर त्याचा एक प्रभाव पडतो. समस्त राजकारण्यांनी त्याच्यात हस्तक्षेपाचा निष्फळ प्रयत्न करू नये असं असं मला वाटतं. कारण यापूर्वी झालेलं आहे असं, गणेश मंडळांचे एक संघटित शक्ती निर्माण करून त्यातून असं करू तसं करू, ते नाही जमलं, ते ते होणार पण नाही तसं. तर त्याच्यामुळं हस्तक्षेप करून कुठल्याच राजकारण्यानं त्याच्यात अडथळा निर्माण करू नये. त्याचं स्वतःचं डायनॅमिक्स आहे, त्याचं ज्या पद्धतीनं समजला जातो तसा तो काही हिंसक नाही, उपद्रवी नाही. काही काही गोष्टी आहेत, म्हणजे मी तुम्हाला मगाशी म्हटलं तसं अं, ते कर्कश आवाज डॉल्बी किंवा डीजेचा, लेझर लाईट किंवा ढोल सुद्धा खूप प्रमाणाबाहेर असतील तर त्याच्यामुळे होणारा आवाजाचा त्रास हे शंभर टक्के आहे, पण ते कंट्रोल करण्यासारखं आहे. त्या त्या संबंधितांनी थोडी पॉलिटिकल will power दाखवली तर होऊ शकेल असं मला वाटतं.
सर, थांबण्यापूर्वी एक बारीक ऑब्झर्वेशन नोंदवतो. कोर्टाने किंवा सरकारने ज्या नियम नियमावली घालून दिल्या आहेत त्याची अंमलबजावणी पोलिसांची असते, त्याची जबाबदारी असते. त्यावेळी ते अंमलबजावणी करताना त्यांच्यावर थोडंसं ते हतबल असतात, कारण की त्या कुठल्या मंडळांची कनेक्शन्स पॉलिटिकल असतात, त्यामुळे ते करू शकत नाहीत. मला याबद्दल थोडंसं तुम्हाला विचारायचंय, हे जर का राजकीय इच्छाशक्ती असली, तुम्ही म्हणालात तसं, तर याला जे तथाकथित म्हणू आपण नकारात्मक जे स्वरूप आहे ते कमी होऊ शकतं का?
नाही, त्याच्यात कमी म्हणजे काय करायचं, त्याच्यामध्ये हे जे काही अतिरेकी आवाज झालेला आहे तो कमी करायचा आहे, लेझरचा वापर तो बंद करायचा आहे. तो फार छो म्हणजे ते घटक फार छोटे आहेत. तुम्ही पुण्यातल्या अडीच हजार तीन हजार मंडळांमध्ये पाहाल तर किती जण डॉल्बी डीजे वापरतात, किती जण लेझर लाईट आणतात, खूप मोठे ढोल ताशे आणतात. काही दोन तीन मंडळात तुम्ही ध्यानात घेऊन जर त्याच्यावरनं सार्वत्रिकीकरण करायला लागला तर कठीण. सोसायट्यांचे जे गणपती साजरे होतात ती सुद्धा मंडळच आहेत ना एक प्रकारे, तिथे सगळं आनंदानच होतं ना, लहान मुलं सोसायटीतली असतात, मोठी माणसं असतात, आणि त्यामुळे सोशल कम्युनिकेशन हा एक ॲबरेशन आहे, एक छोटा घटक आहे. नक्कीच त्याचा त्रास होतो. मला सुद्धा स्वतःला ते इतकं ढणढण आवाज शेजारी जर होत असेल तर त्रास होतोच ना त्याचा. पण तो तो जेवढा आहे तेवढ्याच त्या प्रश्नाकडे बघावं. त्याच्यावरून अख्ख्या उत्सवाबद्दल निष्कर्ष काढायला गेलो तर ते सायंटिफिक होणार नाही असं माझं म्हणणं आहे. म्हणजे शंभर पैकी जर दोनच जणांची ऍक्टिव्हिटी तशी होत असेल दोन टक्के, तर त्याच्यावरून आपण सर्व शंभर टक्केला असं मोजणं हे सायंटिफिक होणार नाही, वास्तवाला धरून होणार नाही असं माझं मत आहे. त्यामुळे जसा जेवढा प्रॉब्लेम आहे तेवढंच त्याला सोल्युशन काढावं, त्या दिशेनं प्रयत्न केले तर नक्कीच त्याच्यामध्ये.
सर खूप खूप धन्यवाद. गणपती आणि राजकारण यांचा काय संबंध असतो तुम्ही हा नेमकेपणाने सांगितलं. फक्त संबंधच नाही सांगितला, तो संबंध सगळ्यांनाच बऱ्यापैकी वरवर माहिती असतो, पण त्यातले बारीक कंगोरे किंवा बारीक तपशील, त्यांचा राजकारणातला गणेशोत्सवातला कार्यकर्त्यांचा स्वभाव आणि तिथून तयार झालेले नेते यांच्यामधला फरक, इतर राजकारणी आणि हे राजकारणी यांच्यामधला फरक तुम्ही नेमकेपणाने सांगितलं. खूप खूप धन्यवाद. आपण पुन्हा भेटू, तुर्तास इथेच थांबू. आपले खूप खूप आभार.
धन्यवाद.